Kalvan तालुक्यातील रस्ते निर्जीव बनतायत, तर कोट्यवधी रुपयांची कामं ही निकृष्ट दर्जाची होत असून Kalvan तालुक्यात खिराड ते देवळी वणी डांबरीकरण रस्ता अंदाजे 1 ते 2 किलोमीटरचा केला गेलाय आणि रस्ता करण्याची गरज नाही अशा ठिकाणी देखील रस्त्यांचं काम चालू असल्याचं दिसून येत आहे. 5 महिने सुद्धा गॅरंटी नाही असे रस्ते बनवण्याचं काम सध्या ठेकेदारांकडून सुरू आहे. ठेकेदारांकडून सर्रासपणे लुटमार, फक्त शासनाच्या पैशाची उधळपट्टी सध्या तरी Kalvan तालुक्यात होताना दिसतीये. खिराड ते देवळी वणी निकृष्ट रस्त्याच्या संदर्भात स्टार महाराष्ट्र न्यूजने घेतलेला सविस्तर आढावा पाहूयात.
आपण बघू शकतो तर आपल्या समोर खडीचे गंज पडलेले, आपण तिथं जाऊन व्हिडिओ घेणारच आहोत का त्या ठिकाणी खरोखर नवीन रस्ता करण्याची किंवा डागडुगी करण्याची आवश्यकता आहे का ते सुद्धा आपण खात्री करणार आहोत. जर तिथं खिराड ते देवळी वणी हा मुख्य रस्ता आहे आणि या मुख्य रस्त्याचं काम जर आपण बघितलं तर काही नागरिकांच्या आपण या संदर्भात प्रतिक्रिया सुद्धा घेतल्या होत्या. तर नागरिकांचं असं म्हणणं आलं की या ठिकाणी जे डांबर टाकले गेलेले आहे ते न कोरता किंवा काही न करता फक्त वरतून खडीचा स्तर टाकण्यात आला आणि खाली डांबर आपण बघू शकतो का जसं तसं आहे आणि मुख्य रस्ता आहे आणि या मुख्य रस्त्यावरती ठिकठिकाण दुरुस्तीचे असतील किंवा नवीन BMW असेल कामं हाती घेण्यात आलेले आहे. मात्र हे कामं अशा ठिकाणी केले जाऊ राहिले का ज्या ठिकाणी खरोखर रस्त्यात नवीन दुरुस्ती करण्याची आवश्यकता नाही अशा ठिकाणी रस्ता दुरुस्ती हाती घेण्यात आलेला आहे. तर खरोखर हे योग्य आहे का त्याची आपण आज या ठिकाणी खात्री करणार आहोत. आपण बघू शकतो का या ठिकाणी जो पीस आपल्याला दिसू राहिला, आपण जिथपर्यंत बघितलं तिथपर्यंत हा रस्ता नवीन दुरुस्ती हाती घेण्याची आवश्यकता नाही, मात्र आवश्यकता नसताना सुद्धा हा रस्ता दुरुस्तीसाठी हाती घेण्यात आलेला आहे. इथं खडीचे गंज पडलेले आहे आणि ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी रस्ता केले जात नाही आणि ज्या ठिकाणी आवश्यकता नाही अशा ठिकाणी रस्ते केले जाऊ राहिले. नेमके हे कशासाठी केले जाऊ राहिले हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहेत.
Ravindra Aher, Star Maharashtra News, Kalvan. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.